ईडीच्या अगोदर दादा.
साडेतीनशे सिलेंडर एक हजार पन्नास झाला की नाही? तिप्पट वाढला. कसं आता स्वयंपाक करताना कसं बरं वाटतंय का? काय तुम्ही मला सांगा, कोणता अधिकार यांना मत मागायचा?
ईडीची नोटीस आल्यानंतर दादा.
करताय आता तरी देशामध्ये नरेंद्र मोदींच्या शिवाय पंतप्रधान पदाचा योग्य उमेदवार दुसरा कुणी पाहायला मिळत नाही.
हा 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 हुई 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 हे हाई हा हा.
नॉनव्हेज खाऊन तब्येती झाल्याच पाहिजेत. अरे ढेऱ्या घेऊन फिरायला आपण काय पोलीस आहे का काय?
छुते तू छुत्या.
या तरड्याला देऊन टाकू का साहेब?
देऊन टाक.
अरे थक गए क्या? बजाओ.
जो चेतक घोड़ा था ना, उसकी मां गुजराती.
नहीं बेटा, कितना भी बड़ा हुआ ना, उसका बाप हम है, समझ लेना.
ऐक सलमान, मी काय म्हणतो, तू कोणाचं ऐकायचं नाही, आता आपलंच ऐकायचं आहे. आम्ही धर्मवीर काढलाय तुलाच, मी आम्ही आम्हाला लीड करायचं होतं, पण कसं आहे आता ते खूप वेगळ्या गोष्टी आहेत. आता लाडकी बहीण योजना झाली, आपण लाडका भाऊ योजना आणली, लाडका भाऊ. आता तुला त्याच्यात मी टाकलं असतं, पण आता वय तो बसत नाही, तो आता डोक्याच्या वर गेला ना तो, त्यामुळे आता मी तुला एक वेगळी योजना, टो टोंग्या टोंग्या नावाची योजना आहे. टोंग्या, लाडका टोंग्या, बिगर लागण्या, जो गावात फिरवतो इकडं तिकडं निस्ता मिरवतो, याची पोरगे पाय त्याची बायको पाय, लय कुटाने करतो. त्या सलमान इकडे लाडका सांड योजना आहे ना, ही तुझ्यासाठी काढू. म्हणजे कसं आहे, जे वयाच्या बाहेर गेलेत, समजा पस्तीस चाळीसच्या वरती गेलेत, त्यांच्यासाठी पण आपलं एक चांगली योजना आणूच.
मोगरा फुलला.
त्रास झाला तुला.
मोगरा फुलला.
सत्यानाश तर केलाच, पण तुमचा सत्यानाश तर मी करते. मोबी नाव मोगराच नाही.
नदी कायम निराशा जास्त काळ टिकणार नाही.
नेमकं तुमच्या डोक्याच्या टोपाचा वास येतोय का मेंदूचा येतोय, जरा काढून देता का?
उगा तुझ्या ब्रेकिंग न्यूज साठी वाढ काढून मी नाही देणार का?
कुठे गेला तर तू? ऐन वागताला बरी लागते तुला मुतायला.
हा तर नियम आहे.
तोंड नको बघू माझं, चल तिकडे. आणि आता परत गेला ना चटीतच मुतवतो तुला.
हे दातड काढायला काय झालंय का?
माझ मी असते, तुला काय करायचंय?
काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक असं विधान केलंय की काही लोकांना बांबू लावायची गरज आहे.
लावा म्हणा. बांबू लावा.